नमस्कार यलगार न्यूज मध्ये आपले स्वागत प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू भाऊ कडू शेतकरी कष्टकरी विधवा आणि दिव्यांग यांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र भूमीत मोजरी जिल्हा अमरावती या ठिकाणी आठ जून पासून उपोषणाला बसले आहेत परंतु शासनाकडून आज अखेर कोणतीही दखल घेतली नाही त्या अनुषंगाने निषेधार्थ शुक्रवार तेरा जून रोजी सांगली येथील स्टेशन चौक येथे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार जनशक्तीचे कार्यकर्ते नग्न गाजर वाटप हे आंदोलन करणार आहेत आज सांगली जिल्ह्यामध्ये कलेक्टर बच्चू भाऊ जे आपल्या गुरुपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी दिव्यांगांना सहा हजार पेन्शन म्हणाऱ्या कामांनी शेतीची कामं व्हावीत यासाठी बऱ्याच मागण्या सतरा महिन्यांसाठी बसरली आहेत त्याला आज सांगली जिल्हा प्रवाचित पक्षातर्फे सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिसतर्फे निवेदन दिलेलं आहे आणि उद्या आम्ही तेरा तारखेला स्टेशन चौका इथे अर्धनग्न आणि वाटप आंदोलन करणार आहोत आज जे आपण सांगलीमध्ये सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिसला जे आम्ही शांततेपूर्वक निवेदन दिलं की आम्ही उद्या तेरा तारखेला स्टेशन चौकामध्ये अर्धनग्न वाटप आंदोलन करणार आहोत त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर ऑफिसला येऊन त्यांना रितसर निवेदन दिलेलं आहे जे शेतकऱ्याचा सात बारा कोरा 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 अशा घोषणा देऊन शेतकऱ्याला जे गाजर दिलं मुख्यमंत्री साहेबांनी देवेंद्र साहेबांनी जे शेतकऱ्यांना गाजर दिलं एकनाथ शिंदे साहेबांनी जे शेतकऱ्याला गाजर दिलं आणि अजितदादा साहेबांनी जे शेतकऱ्याला गाजर दिलं ते गाजर दाखवून आम्ही उद्या स्टेशन चौकामध्ये चांगली येथे उपोषण करत आहोत आज आमचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू गेली पाच दिवस झालं पोटामध्ये अन्नाचा कणही नाही तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला त्यांची खीव येत नाहीये आज त्यांच्याकडे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी विधवांच्या पेन्शनसाठी अपंगांच्या पेन्शनसाठी त्याला हात नाही पाय नाही डोळा नाही अशा व्यक्तीचा विचार घेऊन बच्चूभाऊ लढत आहेत आणि अशा बच्चूभाऊ गेली पाच दिवस झालं उपाश आहेत अन्नाचा कण पोटात नाही तरी सुद्धा शासन दुर्लक्ष करत आहे माझं शासनाला एवढंच म्हणणं आहे की शासनाला एवढंच म्हणणं आहे की साहेब तुम्ही लवकरात लवकर बच्चूबाच्या मागण्या पूर्ण करा नाहीतर आमच्या सारखा कडवट प्रहारचा कार्यकर्ता उद्या तुम्ही जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत व बच्चूबाच्या जीवितास काय हानी पोहोचली किंवा जीवितास काय झालं बरं वाईट झालं तर आम्ही सर्वजण आमचा जीव देऊन आंदोलन कर करीन ही तुम्हाला एक आम्ही इशारा देत आहोत तरी लवकरात लवकर त्याच्यावरती निर्णय घ्यावा आज प्रशास प्रशासन सुद्धा चळवळीला साथ देत नाहीये आणि हे भाजप सरकार आणि हे सत्ताधिकारी चळवळी संपवण्याचा प्रयत्न करत आहे संपवून यांना गोर गरिबांचा आवाज उठवणारा एकही आवाज तिथं ठेवायचा नाहीये आणि चळवळी संपवण्याचं काम हे सत्तेत सत्तेतील पक्ष करत आहेत तर यांना सर्वांना माझा इशारा आहे तुम्ही तुम हमारा नाम मिटा सकते हो हमको मिटा सकते हो लेकिन हमारा विचार नाही मिटा सकते बच्चू का विचार नाही मिटा सकते एक दिन आएगा जब महाराष्ट्र पे प्रहार हो जाएगा तप का जाऊगे तुमच्या प्रत्येक शब्दा शब्दाची आम्हाला आठवण आहे तुमच्या प्रत्येक शब्दाची आम्हाला जाणीव जा आहे एक दिवस येईल त्या शब्दाचा प्रत्येक शब्दाचा हिशोब आम्ही करू ज्या दिवशी हा शेतकरी एकजुट होईल त्या दिवशी तुमच्या या प्रत्येक शब्दाचा आम्ही विचार करू आणि आज आमचा शेतकरी शेतकरी राहिलाच नाहीये शेतकरी हा शिवसेनेचा झाला शेतकरी हा राष्ट्रवादीचा झाला शेतकरी हा शिंदे गटाचा झाला शेतकरी हा काँग्रेसचा झाला पण आम्ही आमचं दुर्दैव आहे की आम्ही शेतकरी म्हणून कधी जगलो नाही शेतकरी म्हणून कधी लढलो नाही आणि लढा उभा केला नाही तर प्रहारच्या माध्यमातून आणि बच्चू कडूनच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही चांगली येथे लढा उभा करत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार जय प्रहार, जै प्रहार।